आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. राष्ट्रवादी पक्ष शरद पवारांचाच. अजित पवारांसह जवळपास 40 आमदारांनी राष्ट्रवादीतून बंड करत भाजपसोबत हातमिळवणी केली. त्यानंतर खरा राष्ट्रवादी पक्ष आमचाच असा दावा अजित पवार गटाकडून निवडणूक आयोगात करण्यात आला. यावर सुनावणी घेताना राष्ट्रवादी नाव आणि पक्षचिन्ह हे अजित पवार गटाचेच आहे असा निकाल निवडणूक आयोगाने दिला. दरम्यान निवडणूक आयोगाच्या या निर्णयाविरोधात शरद पवार गटाने सुप्रीम कोर्टात धाव घेत याचिका दाखल केली आहे. या याचिकेवर सुनावणी होणार आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती के. व्ही. विश्वनाथन यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी होणार असून यावर कोर्ट काय निर्णय घेते याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्णयाच्या विरोधात शरद पवार गटाने सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली आहे. या याचिकेतून निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्णयाला स्थगिती देण्याची शरद पवार यांच्याकडून मागणी करण्यात आली आहे. याबाबतची सुनावणी लवकरात लवकर घ्यावी अशी विनंती देखील करण्यात आली आहे. दुसरीकडे निवडणूक आयोगाने आपल्या बाजूने निर्णय दिल्यानंतर शरद पवार गट सुप्रीम कोर्टात धाव घेईल आणि यावर तातडीने सुनावणी होऊ शकते ही शक्यता लक्षात घेता अजित पवार गटाने सुप्रीम कोर्टात कॅवेट दाखल केली आहे. शरद पवार गटाच्या याचिकेवर सुनावणी घेण्याआधी तसेच यावर निकाल देण्याआधी आमचं म्हणणं ऐकून घ्यावं असं अजित पवार गटाकडून सुप्रीम कोर्टात दाखल केलेल्या कॅवेटमध्ये म्हटलं आहे. त्यामुळे आज यावर काय निर्णय होणार हेच पाहणं महत्वाचं ठरणार आहे. सुप्रीम कोर्टाचा निकाल कोणाच्या बाजूने लागणार, शरद पवार की अजित पवार, यावर तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.